नमस्कार.
नमस्कार.
आज काय आणलंय खरसुंडीला?
बैल घेऊन आलोय.
किती आहे ते?
दोन तीन आहे ती की.
दोन तीन आहे. काय सांगता याचं?
शेज सांगितलं ती सत्तर हजार रुपये.
सतरा हजार. कितीपर्यंत मागते ती काय याला?
शाला मागते ती की साठापातूर मागायला लागली ती आता.
म्हणजे थोडक्यात व्यवहार पडला म्हणायचं.
होय हो, थोडक्यात वेळा पडलाय.
तुमची अपेक्षा किती आहोत काय याचे?
एक पासष्ट तरी आलं पाहिजे ती.
हा, म्हणजे थोडक्यात व्यवहार पडला म्हणायचं.
होय होय.
काय वय काय बैलाचं आता?
वय बैलाचं वय आहे की एक अं, पंधरा पंधरा सोळा वर्षाच आहे की.
हां हां म्हणजे आणि एक दोन तीन वर्ष चांगला चालतोय म्हणायचं.
आव चांगलं चार पाच वर्ष चालतोय, काय त्या वीस वर्ष बैल चालतोच हो.
चार पाच वर्ष चांगला आहे. हम्म. हा, अवताच वगैरे कसं आहे काय याचं नियोजन?
हे आवताचं एक नंबरचं काम आहे.
अवताला चांगला चालतोय का?
हो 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 हो.
हा, पाऊंडाचा का धुडकीचा आहे काय?
ही पाऊंडाच आहे.
फुल पाऊंडाचा.
हो, फुल पाऊंड.
हा, बैलराव फुल करणं दिसतोय आणि उसकरच टाकतोय तो.
हो हो होय होय होय.
हां हां बरं, फायनल किती होईल काय बैलाचा?
हां, पासष्टच्या मापात आले की देऊन टाकणार आहे.
हम्म.
सकाळी येऊन साताला मागून गेले जी, नाही म्हणून सांगितले त्यासनी.
हां हां चालतंय. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
अरविंद सोपान हसबे, सत्त्याण्णव सहासष्ट तीस पंचेचाळीस एकतीस.
आणि मोबाईल नंबर? अं, चालतंय, धन्यवाद. मित्रांनो, बैल बघून घेऊ शकता, एकदम असा चांगल्या क्वालिटीचा बैल आहे आणि याचा सांभाळ वगैरे चांगला केलेला आहे.
हां हां हां
जर कोणाला घ्यायचा असेल तर नक्की यांच्याशी संपर्क करू शकता.
हां.
संपूर्ण गॅरंटी देतात ना बैलाची?
हो हो हो.
हां, चालतंय, धन्यवाद.